जय kal bhairav. आज आपण माहिती घेणार आहोत गुप्त नवरात्रीबद्दल. गुप्त नवरात्री ही एक विशेष नवरात्री असते. या नवरात्रीत sadhna, तपश्चर्या आणि तांत्रिक विधी केल्या जातात. या देवीची उपासना गुप्त पद्धतीने, गोपनीय पद्धतीने केली जाते, म्हणून याला गुप्त नवरात्री म्हणतात. येणारी गुप्त नवरात्री सव्वीस जून दोन हजार पंचवीसला सुरू होते आणि त्याचं समापन होत आहे चार जुलै दोन हजार पंचवीसला. ही नवरात्री साधक, योगी, तंत्र आणि मंत्र sadhna करणाऱ्यांना अत्यंत फलदायी असते. या काळात दुर्गा, काली, तारा, त्रिपुरसुंदरी यांसारख्या das mahavidyanchi पूजा उपासना केली जाते, आराधना केली जाते. या नवरात्रीत गुप्त sadhna आणि तंत्रविधी केल्या जातात. आज मी तुम्हाला तुमच्या उद्दिष्टानुसार कोणत्या देवीची पूजा करायची, तिचा बीजमंत्र म्हणजे मुख्य मंत्र आणि त्याची जपसंख्या सांगणार आहे.
रक्षण आणि नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी तुम्ही काली मातेची sadhna करू शकता. तिचा बीजमंत्र आहे ओम क्रीम कालिकाये नमः. हा जप तुम्ही अकरा माळा दर दिवशी असे नऊही दिवस हा जप करू शकता. हा केल्याने नकारात्मक ऊर्जेपासून तुमचं नक्की संरक्षण होईल. विद्या, बुद्धी आणि स्मरणशक्ती वाढवण्यासाठी तुम्ही त्रिपुरा सुंदरी देवीची किंवा सरस्वतीची आराधना करू शकता. बीजमंत्र आहे ओम ऐं ह्रीं श्रीं त्रिपुराये नमः. हा जप नऊ माळा दर दिवशी करू शकता किंवा सरस्वतीचा ओम ऐं सरस्वते नमः नऊ माळा दर दिवशी असा नऊ दिवस तुम्ही हा जप करू शकता. तुमच्या स्मरणशक्तीमध्ये नक्कीच वाढ होईल. पुढचं आहे, जर तुम्हाला आध्यात्मिक शक्ती आणि अंतर्ज्ञान मिळवायचं असेल तर तुम्ही देवी भुवनेश्वरीची आराधना करू शकता. तिचा बीज मंत्र आहे ओम ह्रीं भुवनेश्वरे नमः. सात माळा दर दिवशी असा नऊही दिवस तुम्ही हा जप करू शकता. तुमची आध्यात्मिक शक्ती वाढेल आणि अंतर्ज्ञानही होईल. शत्रू निवारण आणि संरक्षणासाठी तुम्ही baglamukhi देवीची आराधना करू शकता. तिचा बीज मंत्र आहे ओम ह्रीं बगलामुखे फट स्वाहा. पाच माळा दर दिवशी असा नऊही दिवस तुम्ही हा जप करू शकता. तुमचं शत्रूपासून संरक्षण नक्की होईल. धन समृद्धी आणि ऐश्वर प्राप्तीसाठी देवी कमला, जे लक्ष्मीचे तांत्रिक रूप आहे, तिची तुम्ही sadhna करू शकता. तिचा बीजमंत्र आहे ओम श्रीम ह्रीं कमलाये नमः. अकरा माळा दर दिवशी याप्रमाणे तुम्ही नऊ दिवस जप करू शकता.
त्याच्यामुळे तुम्हाला धन आणि समृद्धी प्राप्त होईल. तांत्रिक शक्ती वाढवण्यासाठी आणि स्फूर्तीसाठी देवी छिन्नमस्ता हिची आराधना तुम्ही करू शकता. तिचा बीज मंत्र आहे ओम ह्रीम छिन्नमस्तिकायै नमः. तीन माळा दर दिवशी याप्रमाणे नऊ दिवस तुम्ही हा जप करू शकता. त्याच्यामुळे तांत्रिक शक्ती आणि स्फूर्तीमध्ये वाढ होईल. वाणी व प्रभाव शक्ती याच्यासाठी तुम्ही देवी मातंगीची पूजा आराधना करू शकता. तिचा बीज मंत्र आहे ओम ऐं मातंग्यै नमः. सात माळा दर दिवशीप्रमाणे नऊही दिवस तुम्ही हिची आराधना करू शकता. त्याच्यामुळे वाणीवर प्रभुत्व येईल आणि प्रभावशक्ती पण वाढेल. संकट निवारण आणि रोगनाशासाठी तुम्ही देवी dhumavati ची sadhna करू शकता. तिचा बीज मंत्र आहे ओम धूम धुमावत्यै नमः. पाच माळा दर दिवशी याप्रमाणे तुम्ही नऊ दिवस हा जप करू शकता. तुमच्यावर कुठलंही संकट आलेलं असू दे, तुमच्या संकटावर निवारण नक्की मिळेल. ध्यान, मोक्ष किंवा अंतर्मुखता प्राप्त करण्यासाठी देवी त्रिपुर भैरवी हिची sadhna तुम्ही करू शकता. तिचा बीज मंत्र आहे ओम भैरव्यै नमः. नऊ माळा दर दिवशी याप्रमाणे तुम्ही जप करू शकता.
जप करताना शक्यतो माळेवरच करा, rudraksh आच्या माळेवर करा, जी अशी दिसते. आणि जेव्हा तुम्ही महालक्ष्मीचा जप कराल तेव्हा कमळगट्टा माळेवर करा, जी अशी दिसते. आणि तांत्रिक साधनेसाठी उदाहरणार्थ baglamukhi ची sadhna करत असाल तेव्हा हळदी माळ किंवा लाल चंदनाची माळ वापरा. जय kal bhairav.